या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणीमात्रामध्ये शक्तिरूपाने वास करते त्या देवीला माझा नमस्कार असो, माझा नमस्कार असो. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, लवकरच नवरात्र सुरू होत आहे. तर हे शारदीय नवरात्र आहे, कारण आपले एकूण वर्षभरामध्ये चार नवरात्र असतात, तर दोन गुप्त नवरात्र असतात आणि दोन, एक चैत्र नवरात्र आणि दुसरा म्हणजे शारदीय नवरात्र. तर नवरात्र आता लवकरच सुरू होतंय, त्याच्यामुळे सगळ्या भगिनींची माझी तयारी सुरू झालेली असेल. मग ते घर आवरणं असो, कारण बऱ्याच जणांकडे घटस्थापना केली जाते, तर काही जणांकडे घटस्थापना होत नाही, परंतु विविध सेवा, मग होम हवन असो किंवा किंवा दुर्गा सप्तशतीचं पारायण असो, कुंकुमार्चन असो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा प्रत्येक भगिनी माझी ग त्यांच्या त्यांच्या परीने करत असतात. आणि ज्यांच्याकडे घट नाहीत तर त्यांच्याकडे अखंड, काही जणांकडे अखंड दीप प्रज्वलन केलं जातं. तर म्हणजे ज्यांना जशा सेवा घडतात त्या पद्धतीनं प्रत्येकजण सेवा करत असतं. त्यामुळे शारदीय नवरात्र म्हणजे एक उत्साहाचं वातावरण निर्माण करणारा सण म्हणायला काहीच हरकत नाही. कारण आपण अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत आपल्याला आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची मोठ्या प्रमाणात सेवा करावयाची आहे. कारण वर्षभर तर आपण म्हणजे आपल्याला जसं जमतं त्या परीने आपण सेवा करतच असतो, परंतु कुलदेवीची सेवेसाठी म्हणजे हे नऊ दिवस खूप महत्त्वाचे असतात. तर कारण आई भगवती सूक्ष्म स्वरूपात या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये अखंड वास करण्यासाठी आलेली असते, त्यामुळं आपण मोठ्या प्रमाणात सेवा करायच्या. कारण ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये सगळी कामं ही सुरळीत चालतात किंवा प्रत्येक केलेल्या कामाला यशसिद्धी प्राप्त होत असते, घरात सुख समाधान आरोग्य नांदत असतं. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण ह्या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची म्हणजे आई भगवतीची सेवा करत असतो. हे सेवा करताना काही आपल्याला नियम पाळायचे असतात, तर ते नियम कोणते या माहितीचाच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर मैत्रिणींनो, बावीस सप्टेंबर पासून ते आपल्याला एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे ह्या कालावधीमध्ये भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करावयाची आहे. अश्विन शुद्ध दशमीच्या दिवशी आपण विजयादशमी हा सण साजरा करतो, ज्याला आपण दसरा असं म्हणतो. तर त्यापूर्वीचे म्हणजे दसऱ्याच्या पूर्वीचे जे नऊ दिवस आहेत त्या नऊ दिवसामध्ये अखंड आपल्याला आई भगवतीची आपल्या कुलदेवीची सेवा करावयाची आहे. तर मैत्रिणींनो, घटस्थापना कोणी करावयाची आणि कुठं करावयाची याबद्दल थोडीशी माहिती पाहूयात. तर घटस्थापना ही जर तुमच्या घरामध्ये म्हणजे तुम्हाला तुम्ही नोकरीच्या निमित्तानं बाहेर राहत असाल आणि तुमच्याकडे गावी सासू सासरे दीर वगैरे राहत असतील, तर अशा वेळेस बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की गावाकडे घट बसवतात तर मग आता आम्ही इथं बसवायचे का नाही. तर घट बसवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडं टाक असायला हवं, कारण ते टाक असतील तर तुम्ही घट बसवायचे आणि जर तुमच्याकडे टाक नसेल तर शक्यतोपर्यंत म्हणजे आपल्या घरी जे आपली पारंपरिक देव आहेत तर त्या त्या ठिकाणीच आपण घट बसवायचे. पण तुमची इच्छा आहे की म्हणजे आमच्यात दोन चुली आहेत आणि आम्ही आमचं घट करणार, तर शक्यतोपर्यंत हा नियम पाळायचा. वडिलोपार्जित संपत्तीचं जोपर्यंत विभाजन होत नाही तोपर्यंत म्हणजे दोन घरी घटस्थापना करावयाची नाही. पण तुमची खूप इच्छा आहे तर कारण तुम्ही गावी पण जाऊ शकत नाही आणि तुम्हाला वाटतं की आपल्या घरामध्ये घट बसवायला हवे, तर अशा वेळेस तुम्ही घट न बसवता तुम्ही इतर इतर आई भगवतीच्या म्हणजे कुलदेवीच्या मोठ्या प्रमाणात सेवा करू शकता किंवा तुम्ही अखंड दीप प्रज्वलन करा किंवा तुमच्या घरामध्ये टाक असेल तर तुम्ही ते टाक बसवा, परंतु म्हणजे जी घटाची स्थापना असते ते घट तुम्ही बसवू नका. आणि ज्यावेळेस तुमच्या संपत्तीचं विभाजन होईल तर त्यावेळेस तुम्ही दोन ठिकाणी घट बसवले तरी चालतील. आणि काही जणींचा असा प्रश्न असतो की गावाकडे ग म्हणजे ग सासूबाई घट बसवतात, मग मी इथं घट बसू का नाही, मी नोकरीच्या निमित्तानं बाहेर राहते परंतु मला दीर वगैरे कुणी नाहीये, तर फक्त म्हणजे तुम्ही एकटेच असाल तर अशा वेळेस तुम्ही दोन ठिकाणी घट अजिबात बसवायचं नाही, कारण तुम्ही म्हणजे कुळाचा एकच वारसदार आहात. तर अशा वेळेस गावाकडे जर घट बसत असतील तर तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी घट बसवण्याची काहीही गरज नाही. तर शक्यतोपर्यंत महिलांनी जर तुम्ही नोकरीच्या गावी राहत असाल तर अशा वेळेस तुम्ही इतर सेवा भरपूर करा, कारण आई कुलदेवीची आपल्याला ह्या नऊ दिवसामध्ये म्हणजे जेवढ्या सेवा होतील तेवढ्या सेवा करायच्यात की ज्या सेवेमुळे आईचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळेल. त्यामुळं आपण इतर सगळ्या सेवा करू शकता किंवा अखंड दीप प्रज्वलन करू शकता. पण घट बसवण्याची जर तुमची इच्छा असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरच्यांशी संपर्क साधा आणि घरच्यांना विचारून घ्या की आम्ही घट बसवायचे का, तर अशा वेळेस त्यांनी जर तुम्हाला बसवायला सांगितलं तर तुम्ही निश्चितच घट बसवू शकता. पण घट बसवताना किंवा घट बसवल्यानंतर काही नियम आपल्याला पाळायचे आहेत, तर ते नियम कोणते? तर पहिला नियम की स्थापना झाल्यानंतर आई भगवतीची सेवा कोण करू शकतं? स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, कुमारिका करू शकतो, कुमार करू शकतो. म्हणजे ज्यांना आई भगवतीची सेवा करावयाची आहे त्यांनी सगळ्यांनी सेवा करू शकतात. मग यात विधवा असेल तरीही काहीच हरकत नाही, कारण आपण आईची आई भगवतीची सेवा करतो आणि आई भगवती ही आपली आई आहे, तर आईची सेवा करण्यासाठी आपल्याला कशाचंही बंधन नाही. मग तुम्ही विधवा असाल, तुम्ही कुमारिका असाल तर आईचं रूपच एक ब्रह्मचारिणीचं आहे, तर त्यामुळे तुम्ही कुमारिका जरी असलात तरी सुद्धा तुम्ही ग म्हणजे ग ह्या नऊ दिवसामध्ये आई भगवतीची सेवा करू शकता. तुम्ही विधवा असाल तर विधवा जरी असलात तरी तुम्ही आईची ओटी भरू शकता, आईच्या सगळ्या सेवा करू शकता. त्यासाठी म्हणजे तुम्ही विधवा आहात म्हणून हे करायचं नाही असं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी दूषित विचारांमुळं या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत की विधवेनी पूजन करायचं नाही किंवा कुमारिकेनेही पूजन करायचं नाही, कारण कसं एखाद्याने सेवा करावी अशी त्यांची मानसिकता नसावी, त्यामुळे हा नियम नियम तयार झालेला असावा किंवा एखाद्या म्हणजे स्त्रीलाच असं आपण सेवेपासून वंचित राहावं किंवा सेवा करणं हे तिला जमत नाही तर त्यावेळेस काहीतरी कारण सांगून बाजूला होणं, यामुळं हा नियम पुढे आलेला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही विधवा स्त्री असो, कुमारिका असो, स्त्री असो, पुरुष असो, कुणीही आपण आई भगवतीची सेवा सगळ्यांनी करावयाची आहे. त्यासाठी ठराविक व्यक्तींनीच सेवा करायची का असा कुठलाच नियम नाही. तर ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि प्रत्येकाने जसं जमेल त्या पद्धतीनं आपल्याला आई भगवतीची सेवा करावयाची आहे. कारण आई भगवती या नऊ दिवसाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये अंशतः विराजलेली असते, त्यामुळे सूक्ष्म स्वरूपात ती विराजलेली असते, त्यामुळं आईचं अस्तित्व आपल्या घरात आहे, त्यामुळे प्रत्येकाने आईची सेवा करावयाची आहे. त्यानंतर दुसरा नियम दुसरा नियम म्हणजे काही जण म्हणजे बऱ्याच जण खाण्याचे नियम पाळतात. तर खाण्याचे नियम म्हणजे काय, तर नऊ दिवस उपवास करतात. तर उपवास कुणी करावयाचा किंवा कुणी करावयाचा नाही, तर ज्यांचं आरोग्य चांगलं आहे त्या कुणीही, मग स्त्री पुरुष मुलगा मुलगी किंवा म्हणजे वयोवृद्ध व्यक्ती, ज्यांना जमतं, ज्यांचं आरोग्य चांगलं आहे त्यांनी निश्चितच उपवास करावा. परंतु ज्यांना बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, त्यांना वेळेवर मेडिसिन घ्यावं लागतं, औषधं घ्यावी लागतात, तर अशा व्यक्तींनी उपवास नाही केला तरीही चालतो. कारण शेवटी उपवास हा आहाराचा करण्यापेक्षा विचारांचा उपवास करायला हवा. वाईट विचार असतील तर त्या विचारांना त्याग करावं, कारण हा उपवास जास्त महत्त्वाचा आहे. आजच्या घडीला तरी हा उपवास जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळं तुम्ही नऊ दिवस उपवास करताय आणि तुम्ही कुणाबद्दल तरी वाईट चिंतताय, तुम्ही नऊ दिवस उपवास करताय, तुमच्या तरी तोंडचा घास तुम्ही हिरावून खाताय, तर त्या उपवासाला अर्थ नाही. तर तुम्हाला उपवास करावायचाच असेल तर तुम्ही विचारांचा उपवास करा, तुम्ही आचारांचा उपवास करा. परंतु जर आपली म्हणजे एक श्रद्धेचा भाग आहे, प्रत्येकाची श्रद्धा श्रद्धेचं स्वरूप हे वेगवेगळं असतं, तर तुम्ही अन्नाचा त्याग केला तरी चालतो. मग उपवास केल्यानंतर काय खायचं, तर आपण उपवासाचे पदार्थ खातच असतो, परंतु उपवास हा शक्यतोपर्यंत गर्भवती महिलांनी धरू नये, कारण आपल्या उदरामध्ये एक नवीन जीव वाढत असतो आणि आई भगवती ही आई आहे, त्याच्यामुळं आई आपल्या लेकरांचं नुकसान व्हावं असं कुठल्याच आईला वाटत नाही. त्यामुळं आपल्या लेकराचं कुठलंही नुकसान होऊ नये, कारण तो पूर्णतः आपल्यावरती अवलंबून आहे. कारण आपल्या उदरातला जीव हा सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून असतो, त्यामुळे आपण कुठलाही उपवास करू नये, कारण शेवटी त्या बाळाचं, येणाऱ्या बाळाचं आरोग्य जास्त महत्त्वाचं, त्या गर्भवती स्त्रीचं आरोग्य जास्त महत्त्वाचं असतं. कारण ह्या काळामध्ये आपण नवनिर्मितीचं एक माध्यम बनलेले आहोत, तर ती नवनिर्मिती उत्तम प्रकारे उपजावी त्यासाठी आपण कुठलाही उपवास करू नये. जर तुमची खूप इच्छा असेल उपवास करावयाची तरी सुद्धा हे एवढं वर्ष तुम्ही टाळायचं आणि दुसऱ्या वर्षी उपवास करायचा. पण शक्यतोपर्यंत गर्भवती स्त्रियांनी किंवा आजारी व्यक्तींनी, ज्यांना मेडिसिन औषधं चालू आहेत अशा व्यक्तींनी किंवा स्त्रियांनी उपवास करावयाचे नाहीत. ज्यांचं आरोग्य ठणठणीत आहे त्यांनी उपवास केला तर काहीच हरकत नाही. तर काही जण नऊ दिवस उपवास करतात, कारण बऱ्याच जणांकडे नवव्या दिवशी घट हलवले जातात, तर काही जणांकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. तर त्यामुळं नवव्या दिवशी ज्यांच्याकडे घट हलवले जातात त्यांनी नवमीच्या दिवशी उपवास सोडला तरी चालतो, आणि ज्यांनी दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात किंवा त्यांनी दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडायचा असतो.
तर आता ते आपापल्या घरचे किंवा आपापल्या भागातले जे रिच्युअल्स आहेत त्यानुसार तुम्ही तो उपवास करू शकता. हे झालं उपवासाचं. त्यानंतर मग दुसरा नियम आहे की बरेच जण उपवासासोबत चप्पल सुद्धा सोडत असतात, म्हणजे पायामध्ये चप्पल शूज वगैरे काहीच घालत नाहीत. तर जसा ज्याचा भाव आहे त्या पद्धतीने त्या श्रद्धेने तो करत असतो. तर मग जण चप्पल सोडतात तर नऊ दिवस पायामध्ये कुठली चप्पल वगैरे घालत नाहीत, अनवाणी पायाने फिरतात. तर शक्यतोपर्यंत जर बाहेर, कारण तुम्ही वर्किंग असाल आणि तुम्हाला बाहेर जाणं अनिवार्य असतं, तर अशा वेळेस तुम्हाला चप्पल सोडणं जर शक्य नसेल, तुम्हाला खूप वाटतं की आपण चप्पल सोडायला हवी, तर अशा वेळेस तुम्ही बाहेर जाताना जरी चप्पल वापरली तर शक्यतोपर्यंत ज्या महिला भगिनी किंवा जे पुरुष घरामध्ये चप्पल घालतात तर ते घरामध्ये न म्हणजे नऊ दिवस तुम्ही घरात चप्पल घालायचं नाही, कारण आई भगवती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये निवासासाठी आलेली असते, तर तिच्या समोर आपण चप्पल घालून फिरायचं नाही. तर तुम्ही हा नियम जरी पाळला तरी ठीक आहे, कारण बाहेर अनवाणी पायाने फिरण्यापेक्षा तुम्ही घरातच चपला घालणं जर सोडलं तरी सुद्धा ठीक आहे. परंतु बरेच माझे बंधू भगिनी असतात की जे नऊ दिवस चप्पल घालत नाहीत, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक श्रद्धेचा भाग आहे, तर तो तुमच्या आरोग्याच्या ह्याच्यानुसार, कारण असं म्हणतात की ज्या लोकांना शुगर असते त्यांच्या पायाला जर काही टोचलं तर जखम होते आणि त्यांची जखम लवकर भरत नाही, तर त्यामुळं म्हणजे तुमची इच्छा खूप आहे चप्पल सोडायची, पण अशा वेळेस म्हणजे ज्या गोष्टींमुळं आपल्याला शारीरिक त्रास होतो त्या गोष्टी आपण करावायच्या नाहीत, कारण ह्या गोष्टी करून म्हणजे आई भगवती आपल्यावर प्रसन्न होणार नाही, तर प्रसन्न होणार आहे ती आपल्या सेवेने, आपल्या कर्माने. आपण ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये कुणालाही वाईट बोलायचं नाही किंवा घरामध्ये वाद होतील या गोष्टी करावायच्या नाही, कारण काही घरामध्ये म्हणजे बऱ्याच घरामध्ये काही असे विघ्नसंतोषी लोक असतात की ज्यांना सतत कटकटी किंवा सतत भांडणं करायची सवय असते. तर शक्यतोपर्यंत कुलस्त्रीने हा कुलाचार सांभाळायचा की आपल्या घरामध्ये आईचा वास आहे तोपर्यंत तरी, म्हणजे आता संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच, परंतु ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये शक्यतोपर्यंत आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारचा वादविवाद होणार नाही, कुठल्याच प्रकारचे भांडण अपशब्द निघणार नाहीत, या गोष्टीची काळजी घ्यायची. संयुक्त कुटुंबात असाल तुम्ही, एकत्र कुटुंब असेल तर अशा घरामध्ये काही जणांची म्हणजे मानसिकता असते की नवरा बायकोंचं पटलं नाही पाहिजे, त्यामुळे जाणीवपूर्वक ते वातावरण क्रिएट करतात किंवा ते निर्माण करतात की ह्या दोघांचे कुठले तरी वाद झाले पाहिजे. तर अशा वेळेस आपण म्हणजे आपण साधना करतो, कारण आपण साधना म्हणण्यापेक्षा आपण ज्या सेवा ह्या नऊ दिवसामध्ये करतो तर त्या नऊ दिवसाच्या सेवा करताना कुणीही जाणीवपूर्वक जरी आपल्याला अपशब्द बोलण्यासाठी म्हणजे प्रेरित केलेलं असेल तर अशा वेळेस आपण ते टाळायचं आणि आपण शक्यतोपर्यंत आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची आणि अपशब्द आपल्या कानावरती सुद्धा पडणार नाहीत ह्या सुद्धा गोष्टीची काळजी घ्यायची, कारण ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला विकार विकल्पापासून लांब राहायचं आहे. शक्यतोपर्यंत वाईट गोष्टींपासून, वाईट विचारांपासून आपल्याला लांब राहायचंय आणि शक्यतोपर्यंत मोठ्या प्रमाणात जेवढ्या प्रमाणात आपल्याला आई भगवतीच्या सेवा तेवढ्या आपल्याला त्या सेवा सेवेमध्ये जास्त वेळ घालवायचा आहे. त्यामुळं भांडण, वादविवाद या गोष्टी टाळायच्यात. मग काही महिलांचा असा प्रश्न असतो की ग आमच्याकडे सूतक आहे तर सूतकामध्ये आम्ही घट बसवायचे का, तर सुतकामध्ये आपण कुठल्याच सेवा करत नाहीत, त्या देवाला मान्य नसतात, त्यामुळं जर सुतक असेल तर आपण घट बसवतच नाही. परंतु घट बसवल्यानंतर जर आपल्याला सुतक आलेलं असेल तर अशा वेळेस काय करावायचं, तर अशा वेळेस बऱ्याच ठिकाणी तसाच घट उचलून मंदिरात नेऊन ठेवला जातो. पण असं न करता जो घट आपण बसवलेला आहे तो घट तसाच आपल्याला ठेवायचा आहे. जरी सुतक पडलेलं असेल तरी सुद्धा आपल्या शेजारच्या कुणालाही बोलवून विधिवत दररोजच्या दररोज आपण पाणी टाकणं, पूजा करणं, दिवा अखंड लावलेला दिवा पाहणं किंवा त्याला दिवा लावायला लावणं, ह्या गोष्टी आपण इतर लोकांकडून म्हणजे शेजारच्यांकडून करून घेऊ शकता. परंतु सुतक पडलं म्हणून लगेच घट उचलून आपल्याला मंदिरात नेऊन ठेवायचा नाही. आणि शेवटच्या दिवशी कुठल्याही गुरुजींना बोलून आपण विधिवत त्याचं पूजन करून घटाचं विसर्जन करावायचं आहे. पण घट आपल्याला शक्यतोपर्यंत घट आपला हलवायचा नाही. जो घट एकदा बसला तर तो नऊ दिवस उठला नाही पाहिजे. ह्या गोष्टींचं सुद्धा गांभीर्याने घ्यायची आहे की घट एकदा बसल्यानंतर, घटाची स्थापना झाल्यानंतर सुतक असलं, विटाळ आला तरी सुद्धा घट हलवायचा नाही. शक्यतोपर्यंत अशा ठिकाणी घट बसवायचा की ज्या ठिकाणी आपली सावली पडणार नाही. मग मासिक पाळी आलेली असेल किंवा म्हणजे घट बसवण्यापूर्वी तुम्हाला कुठलीच अडचण नव्हती, परंतु घट बसवल्यानंतर तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल किंवा सुतक पडलेलं असेल, विटाळ आलेला असेल, तर अशा वेळेस आपण म्हणजे शक्यतोपर्यंत घट सुरुवातीलाच आपण अशा ठिकाणी बसवायचा की ज्या ठिकाणी आपली सावली पडणार नाही किंवा आपला हात वगैरे लागणार, अशा ठिकाणीच आपल्याला घट बसवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. परंतु एकदा घटस्थापना झाल्यानंतर तो घट आपल्याला हलवायचा नाही नवमीपर्यंत, किंवा तुमच्याकडे जर दसऱ्याच्या दिवशी हलवत असतील तर तो दसऱ्यापर्यंत आपल्याला घट हलवायचा नाही. ही गोष्ट काटेकोरपणानं पाळायची. आणि जर तुमच्याकडे म्हणजे मुलीची डिलिव्हरी झालेली असेल तर अशा वेळेस मुलीचा हा गोड विटाळ मानला जातो, त्यामुळे तो विटाळ आपल्याला काही लागू पडत नाही. मग तो घटस्थापनेच्या दिवशी जरी असला किंवा नंतर जरी आला तरी त्याचा आपल्यावरती प्रभाव नसतो. त्यामुळे आपण घटस्थापना करू शकतो, पूजनही करू शकतो. पण शक्यतोपर्यंत म्हणजे मुलगी डिलिव्हरी झालेली मुलगी ज्या घरामध्ये किंवा ज्या रूममध्ये आहे त्या ठिकाणी आपल्याला घट बसवायचा नाही, तर आपण त्याची जागा म्हणजे वेगळ्या ठिकाणी, म्हणजे अशा ठिकाणीच आपल्याला घट बसवायचा आहे. जर सुनेची डिलिव्हरी झाली तर त्यावेळेस आपण पाच दिवस विटाळ मानतो, तर त्यावेळेस सुद्धा आपण घट हलवायचा नाही. तर त्यावेळेस आपण इतर शेजाऱ्यांकडून आपण त्या घटाचं पूजन वगैरे करून घ्यायचंय, पाणी टाकून घ्यायचंय, माळ बदलून घ्यायची. त्यासोबतच शेवटच्या दिवशी विधिवत गुरुजींकडून आपल्याला पूजन करून विसर्जन करून घ्यायचं आहे. पण म्हणजे विटाळ आहे म्हणून घट हलवायचा नाही, हा नियम काटेकोरपणानं पाळायचा आहे. शक्यतोपर्यंत स्थापन झालेला घट उचलायचा नसतो, त्यामुळं हा नियम आवर्जून सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर मग आता घटस्थापना झाल्यानंतर बऱ्याच घरामध्ये असं सगळेच देव घटस्थापनेमध्ये म्हणजे समाविष्ट करतात, देवाच्या समोर घटस्थापना करतात. आणि घटस्थापना देवाच्या तिथं झाल्यामुळं नऊ दिवस देवांचं पूजन, कुठल्याच देवाचं पूजन केलं जात नाही. पण हा नियम नाही की फक्त देवी ही घटावर बसलेली असते, म्हणजे आपली कुलदेवी घटावर बसलेली असते. तर काही जण म्हणजे खंडोबाचा टाक, भैरोबाचा टाक हे सुद्धा टाक म्हणजे घटामध्ये बसवले जातात. तर त्यांचा टाक म्हणजे खंडोबाचं षडरात्र असतं, तर त्यावेळेस म्हणजे चंपाषष्ठीच्या वेळेस आपण षडरात्र करतो, तर त्यावेळेस खंडोबाचं घट बसवले जातात. पण आता खंडोबांचे घट नसतात, तर हे कुलदेवीचे घट असतात. त्यामुळे कुलदेवीचा टाक, कुलदेवीची मूर्ती याच गोष्टी आपण घटावरती बसवायच्या असतात. सगळ्या देवांना घटात बसवायचं नाही आणि सगळ्या देवांचं पूजन न करता राहायचं नाही, कारण घटावर फक्त देवी बसलेली आहे तर इतर देव गणपती, महादेव किंवा स्वामी हे कुणीही घटावर बसलेले नाहीत. तर मग त्यांनी काय म्हणून उपाशी राहायचं, त्यांनी काय म्हणून स्नान न करता राहायचं. तर बऱ्याच भगिनी माझ्या नऊ दिवस देवांना स्नान घालत नाहीत आणि जे काही देवीला नैवेद्य ठेवलाय तेच नैवेद्य सगळ्या देवांना असतो. तर असं न करता म्हणजे त्याचं सुद्धा आपल्याला पातक लागतं, कारण म्हणजे भरपूर आपण आई भगवतीची सेवा करतो पण इतर देवांचा जो रोष असतो तो रोष आपल्यावरती येतो, मग तो दोष आपल्याला लागू नये. त्यामुळे आपल्याला इतर सगळ्या देवांचं विधिवत दररोज स्नान घालणं, पूजन करणं, आरती करणं किंवा त्यांना नैवेद्य ठेवणं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करावयाच्या आहेत. जर तुम्ही आजपर्यंत जर ह्या गोष्टी केलेल्या नसतील, घट बसले म्हणून देवांना स्नान न घालणं ही जर नियम पाळत असाल तर आवर्जून तो नियम यावर्षीपासून स्किप करा आणि इतर देवांना तुम्ही स्नान घाला, नैवेद्य ठेवा. कारण फक्त आई भगवती घटावर बसलेली आहे, कुलदेवी घटावर बसलेली आहे, त्यामुळं इतर देवांना स्नान न घालता ठेवायचं नाही. तर त्यांचं विधिवत आपण दररोजच्या दररोज पूजन करून घ्यायचं आहे, कारण त्यांचाही रोष आपल्याला लागायला नको. म्हणून आपल्याला दररोजच्या ह्या सेवेसोबत, भगवतीच्या सेवेसोबतच आपल्याला त्या देवांची सुद्धा सेवा करावयाची आहे. घटाच घटस्थापनेच्या सुरुवातीलाच जर मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही घटस्थापना घरातील इतर लोकांकडून, मग मुलगा मुलगी असो, तुमचे पती असो किंवा तुमचे सासू असो, कुणाकडून पण घटस्थापना करून घ्यायची. आणि तुमच्या घरामध्ये असं घटस्थापना करून देणारं कोणी नसेल तर अशा वेळेस म्हणजे मिस्टर तर आहेत परंतु ते ग धार्मिक प्रवृत्तीचे नाहीत, तयारी दर्शवली नाही, ते जर करत नसतील तर अशा वेळेस तुम्ही शेजारच्यांकडून घटस्थापना करून घ्या आणि विधिवत पाच दिवस त्यांनाच त्याचं पूजन करायला लावा, परंतु घरात घटस्थापना करून घ्या. मासिक धर्म आलेला आहे म्हणून घटस्थापना न करता राहायचं नाही, तर ते पाच दिवस दुसऱ्यांकडून पूजा करून घ्यायचं, दिवा वगैरे दुसऱ्यांकडून करून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण विधिवत आपलं पाच दिवसाच्या नंतर आपल्या सेवा आपण सुरू करू शकतो. परंतु म्हणजे मासिक धर्म आहे म्हणून घटस्थापना न करता राहायचं नाही. घटस्थापना झाल्यानंतर बऱ्याच घरामध्ये म्हणजे आपण कुलाचार फक्त कुलस्त्रीनेच नाही तर सगळ्यांनीच घरात सांभाळायला हवा. हेच माझे पुरुष बंधू हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आई भगवतीची सेवा करतात. मग त्या दुर्गा सप्तशतीचा पाठ असो किंवा नवार्णव मंत्राचा जप असो, कुंकुमार्चन असो, या सगळ्या गोष्टी म्हणजे बरेचशा घरामध्ये असे पुरुष सुद्धा करत असतात. तर त्या पुरुषांनी, त्या पुरुष बंधूंनी माझ्या म्हणजे नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला एक नियम पाळायचा आहे, तर तो नियम कोणता? तर या काळामध्ये स्त्रीने किंवा पुरुषाने दोघांनी सुद्धा केस कटिंग करायची नाहीत, म्हणजे केस कट करायचे नाहीत, तर आपल्याला सेविंग करायची नाही. आणि जर तुम्ही सेवा करत असाल तर सेवा करताना तुम्हाला तुमच्या अंगावरती चामड्याचं काहीही नसलं पाहिजे. शक्यतोपर्यंत म्हणजे पुरुषांनी सेवा करताना जो बेल्ट बांधतो तर तो बेल्ट बांधायचा नाही. तुमच्या खिशामध्ये जर पाकेट असेल तर ठेवायचं नाही, म्हणजे चामड्याची कुठलीच वस्तू तुमच्या जवळ बाळगायची नाही. कारण कारण बेल्ट किंवा पॉकेट या गोष्टी चामड्यापासून बनलेल्या असतात आणि चामडा हा प्राण्यांच्या त्वचेपासून बनवलेलं असतं. त्याच्यामुळं या गोष्टी शक्यतोपर्यंत पूजा करताना तुम्ही वापरायच्या नाहीत. नऊ दिवस तुम्ही वापरायच्या नाहीत, पण नऊ दिवस जर तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी सेवा करताना तरी तुम्ही वापरू नका. त्यानंतर आहाराचा प्रश्न की आपल्याला या नऊ दिवसामध्ये सात्विक आहार घ्यायचा आहे, तामसिक आहार घ्यायचा नाही. तर ताम मांसाहार वर्ज्य करायचा आहे, पूर्णतः मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील आणि तुमच्या घरी जर घट बसत असतील तर बाहेरगावी राहून सुद्धा म्हणजे त्यांनी खाल्लं तर चालते का, तर नाही, अजिबात आपल्या घरातल्या कुणीही मांसाहार घ्यायचा नाही. तर मांसाहार पूर्णतः वर्ज्य करायचा आहे, घरातही बनवायचा नाही आणि बाहेर सुद्धा घ्यायचा नाही आणि बाहेर राहिलेल्यांनी सुद्धा या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये घ्यायचा नाही. कारण आपल्याला पूर्ण आहार हा सात्विक असायला हवा. कारण आपण आई भगवती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात आहे तर त्या घरामध्ये आहार सुद्धा तसा सात्विकच असायला हवा, तामसिक आहार नको. तर तामसिक फक्त मांसाहारच का नाही, तामसिक पदार्थामध्ये लसूण आणि कांदा घालून केलेले पदार्थ हे सुद्धा तामसिक मानले जातात. जास्त मसाल्याची पदार्थ ही सुद्धा तामसिक मानली जातात. कारण आपण या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा करतो तर आपल्या म्हणजे विचारांमध्ये सुद्धा ती तामसिकता, तो तम यायला नको, त्यामुळे आपला आहार सुद्धा सात्विक पाहिजे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कांदा लसूण सुद्धा वर्ज्य करा. मांसाहार तर पूर्णतः वर्ज्य करायचा आहे, परंतु तुम्हाला कांदा लसूण जर शक्य असेल तर तुम्ही आवर्जून तो वर्ज्य करा. तर त्यामुळे सुद्धा म्हणजे एक सात्विकता तुमच्या मनामध्ये येते, एक सात्विक विचार तुमच्या आचारामध्ये येतात. त्यामुळे घरामध्ये वादविवादाचं प्रमाण कमी होतं. कारण हे तामसिक पदार्थ खाल्ल्यानंतर माणसाचा राग मोठ्या प्रमाणात तमगुण वाढलेला असतो, त्यामुळं कुठल्याही कारणावरून थोडेसे खटके उडू शकतात. त्यामुळे शक्यतोपर्यंत घरामधला आहार सुद्धा तामसिक नसावा, सात्विकच आहार असावा. या गोष्टींकडे सुद्धा कुलस्त्रीने लक्ष द्यायचं आहे. यासोबतच आपल्याला आठव्या दिवशी म्हणजे कुमारिकेचं पूजन करायचंय. तर बरेच जण अष्टमीच्या दिवशीच कुमारिकेचं पूजन करतात, पण शक्यतोपर्यंत ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये जर एखादी कुमारिका आलेली असेल, एखादी शेजारची स्त्री आलेली असेल तर अशा वेळेस त्या गहू, तांदूळ किंवा ओटीचं सामान घेऊन आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. किंवा मुलगी आलेली असेल तर तिची आपल्याला पाय धुवून पायावरती स्वस्तिक काढून तिचं पूजन करून घ्यायचं आहे. जे काही शक्य आहे घरामध्ये जे काही खायला द्यायचं आहे किंवा फळं असतील तर ते फळं तुम्ही त्यांना द्या. पण शक्यतोपर्यंत घरात आलेल्या म्हणजे कुठल्याही पाहुण्यांचं आदरातिथ्य करणं संस्कृतीचं आहे, परंतु आपल्या घरून म्हणजे कुणीही काही न खाता पिता जाऊ नये ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. कुणी मग आपल्या दारावरती जर एखादा प्राणी जरी आला तर तो सुद्धा आपल्या घराच्या समोरून रिकाम्या हाताने जाऊ नये या गोष्टीचं पालन करायचं. त्याला सुद्धा तुम्ही पोळी भाकरीचा तुकडा जे काही असेल ते तुम्ही त्याला टाकू शकतो. पण घरामध्ये जर कुणी आलं तर त्यांना चहा पाणी फराळ या गोष्टी शक्यतोपर्यंत देण्याचा प्रयत्न करा. आणि कन्या आल्या तर नित्य नियमाने दररोज जर तुम्हाला कन्या भेटत असतील तर दररोज तुम्ही नऊ दिवस कन्या पूजन करू शकता. अष्टमीच्या दिवशी तुम्ही म्हणजे विधिवत त्यांचं पूजन करून घ्या. एखाद्या म्हणजे दहा रुपयाचीच वस्तू असते परंतु त्या मुलीला त्यातून खूप आनंद मिळतो. त्यामुळं जे शक्य आहे ते शक्य ते आपण त्यांना देऊन त्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. आणि म्हणजे दररोज जरी आपण फक्त पूजन केलं आणि त्यांना खायला दिलं तरीही चालतं, परंतु अष्टमीच्या दिवशी एखादी वस्तू द्या की जेणेकरून ते आनंदित होतील. त्या पद्धतीने आपल्याला हे नऊ दिवस साजरे करावायचे आहेत. तर हे काही नियम आहेत, तर हे नियम पाळत आपल्याला हे नऊ दिवस मोठ्या प्रमाणात आई भगवतीची सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या कुलदेवीचा वरदहस्त आपल्या घरावरती आपल्यावरती नित्य कायम असायला हवा. तर माझ्या बऱ्याचशा भगिनी अशा आहेत की ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये मूळ पीठावरती दर्शनासाठी जाण्याचा अट्टहास धरतात किंवा काही घरामध्ये म्हणजे त्यांचा नियमच असा असतो की नवरात्राच्या काळामध्ये मूळ पीठावरती जाऊन दर्शन घ्यायचं. तर शक्यतोपर्यंत माझं तरी वैयक्तिक मत असं आहे की ज्या घरामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये आई आलेली आहे, आई विराजलेली आहे, तर तिला घरामध्ये एकटीला सोडून आपण मूळ पीठावरती जाणं मला तरी योग्य वाटत नाही. मग तुम्हाला मूळ पीठावरती जायचंय तर तुम्ही नवरात्र झाल्यानंतर किंवा नवरात्रीच्या आधी वर्षभरात तुम्ही कधीही जाऊन दर्शन घेऊ शकता, त्यांचा मान सन्मान करून येऊ शकता. परंतु या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मूळ पीठावर जाऊन गर्दी करण्यापेक्षा आपल्या घरामध्येच आई सूक्ष्म स्वरूपात आहे, तर त्यामुळं आपल्या घराला कुलूप किंवा लॉक लावायची वेळ येऊ नये. कारण आपण बाहेरगावी गेलोत, मूळ पीठावरती गेलोत म्हणजे काय आपल्या घराला लॉक लागला जातो, म्हणजे कुलूप लागतं. तर आपल्या घरामध्ये आईला एकटीला ठेवून आपण मूळ पीठावरती तिला शोधत जाण्यापेक्षा आपल्या घरात जी सूक्ष्म स्वरूपात आहे तिची सेवा करा शक्यतोपर्यंत. आता ज्या वर्किंग वुमेन आहेत त्या दिवसभर बाहेर जातात, परंतु संध्याकाळी त्या घरी येतात. त्यामुळं म्हणजे संध्याकाळी आल्यानंतर आपल्याला दिवा जर तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर तो प्रज्वलित आहे का याकडे लक्ष ठेवता येते. तुमच्याकडे घट बसलेली असतील तर त्याकडे तुम्हाला म्हणजे लक्ष ठेवता येतं. परंतु जर तुम्ही लॉक करून जर तुम्ही दुसऱ्या गावी जात असाल, कारण एखाद्या वेळेस आपल्याला उशीर होतो आणि काही कारणास्तव आपल्याला घरी येणं होत नाही, तर अशा वेळेस आई भगवती आपल्या घरामध्ये आपल्यासाठी आलेली आहे आणि तिला एकटीला ठेवण्यापेक्षा तुम्ही म्हणजे लॉक करून जाणं शक्यतोपर्यंत टाळा. ज्या घरात घट आहे, ज्या घरामध्ये अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित केलात किंवा त्या घरातल्यांनी तर आवर्जून घराला लॉक करायचाच नाही. पण जर वर्किंग वुमेन असाल तर तुम्ही दिवसभर लॉक करून जरी तुम्ही तुमच्या कामाला गेलात तर संध्याकाळी तुम्ही परत येणार आहात, त्यामुळं काही हरकत नाही. परंतु शक्यतोपर्यंत बाहेरगावी जाणं हे सुद्धा टाळायचं आहे. म्हणजे घराला लॉक करून आपल्याला जायचं नाही. आपल्या घरामध्ये आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, आपल्या घरात राहण्यासाठी आई भगवती नऊ दिवसासाठी पाहुणी होऊन आलेली आहे, तर तिचं आदरातिथ्य करणं, तिच्या सेवा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं तिला घरात एकटीला सोडून आपण शक्यतोपर्यंत लॉक करून बाहेर कुठंच जायचं नाही. हे साधे सोपे नियम आहेत. हे एवढे नियम तुम्ही पाळून मोठ्या प्रमाणात आई भगवतीची सेवा करा तर नित्य आईचा आशीर्वाद तुमच्यावरती असेल. तुमच्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नित्य नांदेल, यात तीळ मात्रही शंका नाही. त्यामुळं या सेवा म्हणजे ग सेवेसोबतच ह्या काही नियमटी आहेत त्या आपण पाळायला हव्यात. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु ज्यांना काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी लाख मोलाची ठरू शकते, म्हणून हा व्हिडिओ मी बनवायला घेतलेला आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.